शिराळ्याचा उल्लेख इसवी सन 900च्या पूर्वीपासून आढळतो. काळाच्या ओघात श्रीयाळ्याचे नामकरण शिराळा असे झाले. शिवकाळात शिराळा हे सुभ्याचे मुख्य ठिकाण असल्याने आसपासच्या 32 गावांचा महसूल येथे जमा केला जात असे. यामुळे या गावाला 32 शिराळा असे नाव पडले. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे कैद करून औरंगजेबाकडे नेतेवेळी एक मुक्काम शिराळ्यात पडला होता. तेव्हा शिराळा भुईकोटाचे किल्लेदार तुळाजी देशमुख, सरदार आप्पासाहेब दीक्षित, ज्योताजी केसरकर यांनी 400 सैनिकासह त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. हा एकमेव प्रयत्न होता. शिराळा गावाबाहेर एका लहानशा उंचवट्यावर असलेला त्रिकोणी आकाराचा हा भुईकोट किल्ला 12 एकरावर पसरलेला आहे. किल्ल्याच्या सभोवतीचा खंदक काही ठिकाणी बुजलेला असून किल्ल्याच्या बाहेरील बाजूने फेरी मारताना किल्ल्याची तटबंदी व आत असलेले बुरुज ठळकपणे दिसून येतात. रचीव दगडांनी मातीत बांधलेली ही तटबंदी अनेक ठिकाणी ढासळलेली आहे. किल्ल्याच्या तटावर मोठ्या प्रमाणावर झाडे वाढलेले असून किल्ल्यातील महादेवाच्या मंदिराशेजारी घडीव दगडात बांधलेली गोलाकार विहीर आहे. या विहिरीच्या आतील भागात कमानी बांधलेली आहेत. किल्ल्याच्या आतील बहुतांशी अवशेष नष्ट झालेले आहेत. किल्ल्यातील एका चौथऱ्यावर घुमटीवजा हनुमान मंदिर असून या चौथऱ्यावर भग्न झालेल्या 2 विरगळ व एक भग्न मूर्ती ठेवलेली आहे. किल्ल्याच्या आवारात एक उद्ध्वस्त वास्तूचा घडीव दगडात बांधलेला चौथरा व ढासळलेल्या भिंती पाहायला मिळतात. गावातील समर्थ रामदास स्थापित मारुती मंदिराबाहेर एक विरगळ पाहायला मिळते.